जॉइन करो
हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इथे ना स्टेप बाय स्टेप एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज नीट समजतील.
और वहाँ पे ही आपको वैसे ही बटरफ्लाई करना है, पूरा ऊपर नहीं उठाना, पूरा ऊपर नहीं उठाना, ये यहाँ पे करना जैसे बटरफ्लाई करते हैं ना नीचे बैठ के वैसे ही करना है, पूरा जॉइन नहीं करना है।
या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुमचं वजनसुद्धा कमी होईल आणि तुम्हाला जे काही आजार असतील ते सुद्धा बरे होतील. त्यामुळे तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आरामशीर करायचे आहेत, अजिबात घाई करायची नाहीये.
लूज लूज रखना है। हाँ, दोनों हाथ ऊपर रखो, स्ट्रेट, नीचे रखो, नीचे। अभी आपको श्वास, हाँ बराबर नीचे। अभी आप हाथ स्ट्रेट रखो। हाँ, अभी आपको ना श्वास लेते वक्त ऊपर उठना है, जितना हो रहा है उतना ही। हाँ चलो स्टार्ट। हाँ, हाथ ऊपर लेके अभी उठना है पूरा। पैर ऐसे ही। हाँ, पैर वैसे ही। देखो ट्राई करो, बस वन, बराबर, वेरी गुड, टू, हाँ ऐसे ही ऐसे ही उठना है, थ्री, पेट पे प्रेशर आना चाहिए, four, very good, five, six, seven, eight,
friends, या व्यायाम प्रकारामुळे ना तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होईल.
nine, बराबर, ten, five more, five more, five, four, three, two, one.
सुरुवातीला जर जमत नसेल तर जेवढं जमतंय तेवढंच करा आणि आपल्याला मान आपल्याला एकाच साईडला सरळ ठेवायची आहे, मानेला जास्त हलवायचं नाहीये, नाहीतर आपला pressure पूर्ण मानेवरती येऊ शकतो.
Relax करेंगे। राइट लेग ऊपर उठाओ, राइट लेग ऊपर, हाँ सर्कल करो, दूसरे वाला नीचे ही रहेगा पैर सामने, बराबर, वन, आराम से, टू, थ्री, हाँ चलेगा। अगर नहीं सपोर्ट नहीं मिल रहा है तो हाथों का सपोर्ट ले सकते हो। Six, seven, eight, nine, ten, reverse, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Very good, relax, आराम से, आराम से, आराम से। लेकिन देखो, two, three, four, five, six, reverse, ten, nine, eight, seven, six, five, four करेंगे।
तुम्हाला या सगळ्या एक्सरसाइजचा एक एक सेट मारायचा आहे. जर तुम्ही दररोज practice करताय तर तुम्ही याचे दोन दोन set मारले तरीही चालतील. सुरुवातीला स्लो करा, जास्त घाई करायची नाहीये.
हाँ, दोनों लेग फोल्ड करो, पेट के ऊपर लेके आओ, पेट के ऊपर लेके आओ, दोनों हाथों से इंटरलॉक करो। हाँ, श्वास लेते वक्त गर्दन ऊपर, आपका नोज अपने घुटनों को टच करने की कोशिश करो, ट्राई करो, hold, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
friends, इथे सगळेजण पवनमुक्तासन करत आहेत. यामुळे ना ज्या लोकांना गॅस प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांचं पोट खूप सुटलंय किंवा ज्यांना गुडघे खूप दुखतायत किंवा पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, तर त्यासाठी हे आसन खूप फायदेशीर आहे.
सब लोग हाँ ऊपर उठो, फिर से वापस बैठना है। हाँ बराबर, one, very good, two, three, four, five, very good, six, seven, बराबर, eight, Nine ten five.
त्यामुळे सुरुवातीला स्लो स्लो करा आणि मग हळूहळू त्याची practice तुम्ही वाढवू शकता.
दोनों हाथ अपने थाइस के नीचे रखो, माथा नीचे रखो, माथा नीचे। हाँ, दोनों पैरों में थोड़ा डिस्टेंस दो। हाँ, अभी आपको राइट लेग ऊपर उठाओ, जितना ऊपर लेके जा सकते हो उतना, और hold. One two three four five six seven eight nine ten. Relax, very good. Left leg, माथा नीचे touch, hold. One two three four five six seven eight nine ten.
Friends, या आसनमुळे ना तुम्हाला जर कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल किंवा जर तुम्हाला पाठीमागे हिप्सचा Fat कमी करायचा असेल तर हे आसन नक्की करा.
Relax. Continue करो. राइट लेग ऊपर उठाओ, पहले राइट से ही करेंगे.
सुरुवातीला जास्त जमत नसेल तर जेवढा पाय वरती येतोय तेवढा वरती घेऊन जा.
वन, राइट ही, हाँ, two
सुरुवातीला थोडंसं तुम्हाला कठीण वाटेल.
three four five six seven eight nine ten.
जसं तुम्ही दररोज प्रॅक्टिस कराल त्यानंतरच तुम्हाला ते आसन व्यवस्थित जमणार आहे. कारण इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, किती साठ सत्तर वर्ष असलेले लोकंसुद्धा येतात आणि त्यांना हळूहळू प्रॅक्टिस नंतर सगळ्या एक्सरसाइज ते आरामशीर करायला लागलेले आहेत.
One, cross जा रहा है लेग. दोनों हाथ वैसे ही नीचे रहने चाहिए. थ्री फोर, दोनों हाथ पहले चेस्ट के बाजू में रखो, दोनों पैर पीछे से फ्लैट और एक साथ जॉइंट. हाँ, एक साथ जॉइंट. हाँ, अभी श्वास लेते वक्त गर्दन ऊपर. Very good. Hold. One two three four five six seven, ऊपर देखो, eight
Friends, इथे सगळेजण भुजंगासन करत आहेत. ज्या लोकांना थायरॉइड आहे, ज्यांना पोट कमी करायचं आहे किंवा ज्या लोकांना कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे, त्यांसाठी भुजंगासन हे आसन खूप फायदेशीर आहे. त्यामुळे तुम्हाला जर मानेचा त्रास असेल तर तुम्हाला वरती जास्त फोल्ड करता येत नसेल मान, तर तुम्ही मान सरळ ठेवा, सरळ ठेवू शकता.
फिर से एक बार करेंगे, श्वास हाथ से करेंगे. धनुरा देखो, जिसको नहीं हो रहा है वो ऐसे करो. हाँ, राइट लेग फोल्ड किया, अपना एंकल को पकड़ लिया. अब ये राइट हैंड सामने रहेगा, माथा नीचे, और आपको श्वास लेते वक्त पैर और हाथ ऊपर और होल्ड. हाँ, चलो ऊपर उठो, श्वास लो. आप करते हो ना दोनों पैरों से?
दोनों पैर के एक साथ.
दोनों पैरों से करना है, जिसको नहीं हो रहा है वो. Hold. One two three four five six seven eight nine ten. Relax, very good. फिर से एक बार लास्ट लास्ट. श्वास लो, ऊपर उठो, इनहेल.
मैडम दोनों पैर.
हाँ, hold. One two three four five six seven eight nine ten. Relax, very good. Shavasana में लेट जाओ सब लोग. बॉडी को रिलैक्स करो, पूरा पूरा रिलैक्स. हाथ पैर सब लूज रखो, लूज, पूरा बॉडी लूज रखो. शवासन में लेटना है, आंखें बंद, आंखें बंद रखो, एक बराबर सामने. हाँ, और पीठ को ऊपर, गर्दन नीचे. फिर सब लोग ऊपर लेके आओ, गर्दन नीचे. अभी श्वास लेते वक्त गर्दन ऊपर, पीठ अंदर, सामने देखो. हाँ, फिर से गर्दन नीचे, पीठ ऊपर. हाँ, पीठ ऊपर. फिर से गर्दन ऊपर, पीठ अंदर. कंटिन्यू करेंगे. अभी कंटिन्यू करो, मैं आपका देखती हूँ बराबर. वन,
फ्रेंड्स, इथे सगळेजण ना माजरी आसन करत आहेत. या आसनमुळे ना ज्या लोकांना पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे त्यांसाठी हे आसन खूप फायदेशीर आहे. ज्यांना नी प्रॉब्लेम आहे आणि जे लोक गुडघ्यावरती बसू शकत नाही त्यांनी आपल्या गुडघ्यांखाली थोडा सपोर्ट घ्यावा आणि स्लो स्लो आरामशीर एक्सरसाइज करायची. अजिबात घाई करू नका, तुम्हाला त्या स्ट्रेचिंगला फील करायचं आहे.
फाइव, फोर, थ्री, श्वास लो, हाथ ऊपर, आप नीचे बैठ के करो. श्वास छोड़ते वक्त हाथ नीचे, दोनों हाथों को सिर्फ स्ट्रेच करना है, पीछे से हिप्स को ऊपर ज्यादा नहीं उठाना है. दोनों हाथ एकदम stretch. Hold, one two three four five six. आंखें बंद रखो.
फ्रेंड्स, इथे सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर इथे पाच मिनटं मेडिटेशन होतं, प्राणायाम करतो.
पूरा ध्यान अपने श्वास के ऊपर रहेगा. आपके पेट से श्वास बाहर श्वास पूरा
जर तुम्ही पण दररोज एक्सरसाइज करताय तर तुम्हाला पण एक्सरसाइज केल्यानंतर थोडा वेळ असेल तर नक्की प्राणायाम करा.
पूरे बॉडी को रिलैक्स करो.
तुम्हाला जर हे माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत आहेत तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
पूरा ध्यान श्वास पे रहेगा और हम आराम से श्वास लेंगे, आराम से श्वास बाहर छोड़ेंगे. Inhale, exhale, inhale, exhale. शीतली प्राणायाम करेंगे. हाँ, मुंह से श्वास लो, इनहेल, नाक से बाहर छोड़ना है, एक्सहेल. आपको मुंह से श्वास लेना है, इनहेल, एक्सहेल, नाक से ही श्वास को बाहर छोड़ना है. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. सब लोग एक साथ करेंगे. अ और उ और म का उच्चार करना है. म का उच्चार हम जब इधर गले तक आएगा तो म का उच्चार आएगा. पेट से आपका अ का आएगा, इधर छाती के पास आएगा तो उ का उच्चार आएगा और इधर गले तक आपका श्वास आएगा तो म का उच्चार आएगा. आराम से करना, ध्यान से करना. Inhale, exhale, inhale, exhale. हाथ जोड़ो, प्रार्थना बोलेंगे. प्रार्थना स्टार्ट करो.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ शांति शांति शांति. दोनों हाथों को एक दूसरे पे रब करो और अपना हाथ अपने फेस पे, अपने पूरे शरीर पे घुमाओ और धीरे धीरे अपनी आंखें खोलो. Radhe Radhe. Thank you, thank you, thank you.